shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आरोग्य विभागातील अपहार प्रकरणातील गुन्ह्यातून डॉक्टर अनिल बोरगे यांचं नाव वगळण्याबाबत पोलीस प्रशासनाने न्यायालयात दाखल केलेल्या पत्राला महापालिकेमार्फत कायदेशीर हरकत व आक्षेप घेतला जाणार आहे. गुन्ह्यातून त्यांचं नाव वगळण्याचा निर्णय अद्याप न्यायालयाने दिला नाही. या प्रकरणी महापालिका न्यायालयात योग्य ती भूमिका मांडेल, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. शिळे अन्न खायला दिल्याने पतीने पत्नीला मारहाण केल्याची घटना गुरुवारी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास रेल्वे स्टेशन परिसरात घडली. प्राजक्ता संतोष केदार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती संतोष केदार याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विठाई मंगल कार्यालय येथून कल्याण रोडकडे जात असताना दुचाकीवरून पडल्याने एकाचा मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी पहाटेच्या वेळी घडली. शिवाजी विष्णू बुन्हाडे असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. स्वतः दुचाकीवरून पडल्याने उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांना डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत घोषित केलं असून याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शीतल शिंदे कुठे राहतात असे विचारण्याचा बहाणा करत मॉर्निंग वॉक करत असलेल्या महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मिनी गंठण चोरट्यांनी लांबवले. हा प्रकार शनिवारी सकाळी 9:45 वाजेच्या सुमारास दौंड रोडवरील घडला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दौंड रोडवरील इंदिरानगर येथे विद्या विजय पाटेकर या शनिवारी दौंड रोडने फिरायला गेल्या होत्या. परत येत असताना मोटारसायकलवरून दोन अनोळखी व्यक्ती आल्या. त्यांनी शीतल शिंदे कुठे राहतात असे विचारण्याचा बहाणा करत महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मिनी गंठण हिसकावले व काही वेळातच दुचाकीवरून पसार झाल्या.
शहरातील सावेडी उपनगरातील हिम्मतनगर येथे आतील बाजूला 6 मीटर व बाहेरील बाजूला असलेल्या 9 मीटर रस्त्यावर भिंत बांधून अतिक्रमण केल्याने परिसरातील रहिवाशांना वाहतुकीसाठी मोठा अडथळा निर्माण झाला. सदरचे अतिक्रमण तातडीने हटवावे अशी मागणी येथील रहिवाशांनी केली असून याबाबत महापालिका आयुक्तांना निवेदन दिले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.